गाव मारल्यासारखं.
हे पहा, आज आपण राष्ट्रीय छात्र सेना निसर्ग संवर्धन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं एस आर टी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये एकशे एक ऑक्सिजन पार्क, एकशे एक झाडं लावून ऑक्सिजन पार्क आपण या ठिकाणी निर्माण केलेला आहे.
ते बकेट घ्या. एवढे
आज सन्माननीय प्राचार्य एस आर टी महाविद्यालय सोनटक्के सर, माजी प्राचार्य डॉक्टर प्रवीण भोसले, महाराष्ट्रातील थोर कलावंत डॉक्टर सोनवणे, डॉक्टर मुंडे सर,
माझी हां हां हम्म. हम्म. विश्लेषक राज्यशास्त्र.
त्याच्यानंतर डॉक्टर सागर कुलकर्णी आणि राष्ट्रीय छात्र यंग अँड इंथॉजिक्स मॅन, नवीन नवनियुक्त एन सी ऑफिसर झालेले, त्यांच्याच परिश्रमामधून हा पहिला प्रयोग ऑक्सिजन पार्कचा या ठिकाणी निर्माण होतो आहे.
हम्म. लेफ्टनंट.
आलं लक्षात? माय अर्थ माय ड्युटी हे अभियान हे आपलं कंटिन्यू चालत राहणार आहे. या ऑक्सिजन पार्कला आपण नेताजी सुभाषचंद्र बोस ऑक्सिजन पार्क असं आपण इथं नाव देतो आहे, कारण या महामानवाची जर नावं दिली तर लोक अजूनही नतमस्तक होतात. जवळपास एकशे एक झाडं लावून कालच आपण कारगिलचं युद्ध विजय दिन साजरा केला, त्यांच्याच प्रती या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न आहे.
विजय दिन साजरा केला.
तर मी सन्माननीय अध्यक्षांना आपलं उपराचार्य विनंती करतो की आपल्या हस्ते शुभ हस्ते करकमलानं
हम्म.
वृक्षारोपण करावं.
एस पी सर लावा.
चिंच आणि जाम हे तर आपलं काय होतं हे बघायला. प्लास्टिक करा, प्लास्टिक मुक्त. बोला संत सर.
हो, प्राध्यापक एन सी सीमध्ये ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य एन सी सीसाठी समर्पित केलं असे आमचे ज्येष्ठ मित्र आदरणीय मेजर एस पी कुलकर्णी यांनी जो योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये तो सर्वच ठिकाणी ऑक्सिजन पार्क निर्माण केलेला आहे, त्या ऑक्सिजन पार्कचा सदुपयोग अंबाजोगाईमधले सर्व नागरिक, योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये प्रवेशित असलेले सर्व विद्यार्थी या ऑक्सिजन पार्कचा लाभ घेत आहेत. आताच नुकत्याच सव्वीस तारखेला जो कारगिल विजय दिन आपण साजरा केलेला आहे, कारगिलवर जो भारतीय सैनिकांनी विजय मिळवलेला आहे आणि त्या कारगिल युद्धामध्ये जे योद्धे शहीद झालेले आहेत त्यांच्याही नावाने एस पी कुलकर्णी सरांनी पाचशे तीस वृक्ष या योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये लावलेले आहेत. आणि आज आपण जिथे उभे आहोत हा स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचा ग्रंथालयाचा परिसर आहे आणि निसर्ग संवर्धन या समितीमार्फत, संघटनेमार्फत मेजर एस पी कुलकर्णी आता स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आणि ग्रंथालयाच्या परिसरामध्ये हा एक वेगळा असा ऑक्सिजन पार्क या ठिकाणी तयार करत आहेत. त्यांनी इथे लिंबाचे वृक्ष लावलेले आहेत, छानपैकी चिंचेचे वृक्ष लावलेले आहेत आणि आम्हालाही त्यांनी या ऑक्सिजन पार्कच्या निर्मितीमध्ये मेजर एस पी कुलकर्णी सरांनी मला स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचा उपप्राचार्य म्हणून माझ्याही हस्ते त्यांनी इथे वृक्ष लावण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी मेजर एस पी कुलकर्णी सरांचे, त्याचबरोबर आमचे लेफ्टनंट प्राध्यापक पाराजी शिंपले सर यांनी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी दोघांचाही मनस्वी आभारी आहे. आणि यानंतरही आम्ही ते ज्या ज्या वेळेस आम्हाला संधी देतील त्या त्यावेळेस आमचा निश्चितच याच्यामध्ये खारीचा का वाटा परंतु हा असणारच आहे. मी पुनश्च एकदा त्यांचे धन्यवाद इथे व्यक्त करतो. सर्व एन सी सीचे आमचे कॅडेट त्यांचेही धन्यवाद व्यक्त करतो आणि मी एस पी सरांचे पुन्हा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
थोडं अलीकडे या बाबा, नाही तर लांबून हे होईल.
आज दिनांक तीस जुलै रोजी ग्रंथालयाच्या पाठीमागे आणि स्वामी रामानंद तीर्थ क्रीडा विभागाच्या समोर आज आमचे गुरुवर्य major S P Kulkarni sir यांनी हा वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे त्यांचं कौतुक करतो आणि या वृक्षारोपणासाठी त्यांनी जे इथं वृक्ष लागवडीसाठी जागा निवडली, कारण की हा परिसर अतिशय या ठिकाणी वेली किंवा असं बरंच गवत ते आलेलं होतं, त्या जागेमध्ये त्यांनी हा ही जागा निवडली आणि ह्या ठिकाणी निवडल्यामुळे या ठिकाणी पूर्ण झाडं येऊन परिसर हा स्वच्छ राहील आणि ग्रंथालयाच्या आणि स्पोर्ट डिपार्टमेंटच्या बाजूला लावल्यामुळं आम्ही आहे आमची त्यांनी जबाबदारी आमची वाढवली आहे. परंतु आजपर्यंत आमच्याही लक्षात कधी आलं नाही या ठिकाणी वृक्ष लागवड केली पाहिजे आणि एस पी सरांनी आज आम्हाला या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी त्यांनी रोपं उपलब्ध करून दिले आणि आम्हाला त्यांनी जबाबदारी दिली की हे तुम्हीच सांभाळायचं आहे, न कळत त्यांनी ही दिलेली जबाबदारी आहे आमच्याकडे. तर ही जबाबदारी आम्ही नक्कीच व्यवस्थित पार पाडू. आमच्या डिपार्टमेंटचे असलेले कर्मचारी कर्मचारी मार्फत देखील ही जबाबदारी आम्ही पा पार पाडू आणि एन सी सी सर्व विद्यार्थी, छात्र सैनिक, लेफ्टनंट पाराजी शिंपले सर, सर्व प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित राहून हे वृक्षारोपणासाठी सर्व या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचंही आभार. आणि या सर्वांना अशी जबाबदारी एस पी सरांनी दिली आहे की प्रत्येकाने या ठिकाणी येऊन हे वृक्ष आपल्या सांभाळायचं आहेत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
नेक्स्ट.
एन सी सीचे विद्यार्थी तसेच वृक्षमित्र major S P Kulkarni sir यांच्या आणि लेफ्टनंट शिंपले सर यांच्या मार्गदर्शनातून आज इथे वृक्षारोपण आयोजित करण्यात आलं होतं. या वृक्षारोपण अशा जागेवर केलं आहे की जिथे खूप घाण होती, पण या सगळ्या विद्यार्थ्यांनी ती स्वच्छ केली आणि इथे झाडं लावली. हे झाडं जगवण्याचं, टिकवण्याचं काम भोसले सर म्हणाले तसं आम्हा सर्वांचं आहे, ते आम्ही नक्कीच करू सर. आणि ही झाडं मोठी झालेली तुम्हाला दिसतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
सागर.
उपस्थित सगळ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपल्या महाराष्ट्राला सुपरिचित असणारं प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व major S P Kulkarni sir यांच्या खंबीर अशा नेतृत्वामध्ये आपण आपल्या संस्थेमध्ये सातत्याने वृक्षारोपणाचे कार्यक्रम होत असतात. बघा, जगभरामध्ये असंख्य पर्यावरणीय प्रश्न निर्माण झालेले आहेत, मात्र त्यावरचं एकमेव उत्तर सर आपल्या सातत्यानं प्रयत्नपूर्वक अशा कृतीमधून सतत आपल्या समाजाला देत असतात. आणि जसे त्यांनी असंख्य अशा शेकडो लाखो म्हणूया अशा जवानांच्या फौजा संस्थेमधून निर्माण केल्या, अगदी त्याच पद्धतीनं सरांनी झाडांची निर्मिती किंवा झाडांचं हे जे काही संवर्धन आहे सर सातत्याने करत असतात. आणि आमच्यासारख्या असंख्य नवीन येणाऱ्या पोरांना, खरं तर मी सरांचा विद्यार्थी आहे, या नवीन सर सर्वच एन सी सीच्या मुलांना सर सतत प्रेरणा देत असतात आणि ही अतिशय अनुकरणीय गोष्ट आहे. समाजामधल्या असंख्य गोष्टींवर सर सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून स्वतःचं मत व्यक्त करत असतात. ते उत्तम निसर्ग अभ्यासक आहेत. नवे नवे तर वृत्तपत्रीय लिखाण जर तुम्ही त्यांचं पाहत असाल तर प्रत्येक झाडाची शास्त्रीय माहिती कुणाला असेल तर एस पी सरांना ही सगळी शास्त्रीय माहिती सर सातत्याने विविध माध्यमातून ते व्यक्त करत असतात. ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि संस्थेचा परिसरही निसर्गरम्य करण्यामध्ये सरांचं शतप्रतिशत योगदान आहे. ही खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला सुद्धा यामध्ये सामील करून घेतलं या त्याबद्दल सरांबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो.
बोला.
धन्यवाद.
हो, तुम्ही हां बोला.
Thank you.
महाविद्यालयाचे उपप्राचार्य सोनटके सर आणि आदरणीय S P sir, S P सरांचं झाडावरचं प्रेम हे मी स्वतः बघितलेलं आहे. मी सकाळी दररोज फिरायला येतो आणि एस पी सर येतात, सगळ्या झाडाची काळजी घेतात. आम्ही बा त्याच्या पाठीमागं आपल्या लायब्ररीच्या समोर जांभळीचे झाडं लावलेले आहेत. आणि म्हणून खरं राष्ट्रावर प्रेम म्हणजे काय असतं, तर आपण म्हणतो की भारत माझा देश आहे, भारतावर माझं प्रेम आहे, तर खरं प्रेम हे काय, तर आपण राष्ट्रासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. तसं सर राष्ट्रीय सेवा म्हणजे सॉरी एन सी सीचे विद्यार्थी आहेत आणि एन सी सीचे अनेक विद्यार्थी घडवलेत असं सागर सरांनी सांगितलं. मग मला सांगा की एक झा झाडे लावा आणि माणसं जगवा हे काम एस पी सर करतात. आणि राष्ट्रावर प्रेम म्हणजे काय असतं, तर आपण राष्ट्रासाठी काहीतरी चांगली गोष्ट केली पाहिजे आणि राष्ट्रप्रेम हे एस पी सर हे झाडं लावून दाखवतात, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन.